तसं पाहायला गेलं तर भाताबरोबर कोणतीही रस्सा भाजी असू देत, अगदी इझिली मॅच होऊन जाते आणि आपल्याला ती आवडते सुद्धा. पण आज मी तुमच्याबरोबर अतिशय साधी सोपी एक रेसिपी शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला आहे ना किचनमध्ये तासन तास उभा राहायची, ताटकळायची अजिबात आवश्यकता नाहीये. झटपट तयार होणारी आहे आणि अशा पद्धतीची आहे की तुम्ही अगदी खाताना बोटं चाटत राहताल. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते पाहूयात.
सगळ्यात अगोदर एका कुकरच्या डब्यामध्ये मी पाव वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ घेत आहे. या दोन्हीही डाळी छान स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुतल्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकून घेत आहोत आणि पाव चमचा हळद. आता याची आपल्याला कुकरला शिट्टी काढून घ्यायची आहे. छान मौसूद अशी ही डाळ शिजवून घ्यायची आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत दुसरीकडे मी अगारोचा हा पॅन घेतलेला आहे. अगारोची सगळीच भांडी स्टीलची असली तरीही जाड क्वालिटीची असतात, त्यामुळे आपला पदार्थ करपत नाही. आता या पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचे. कोणतंही रिफाईंड ऑइल तुम्ही वापरू शकता, पण इथे मी वापरत आहे डिझानोचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल. या दोन्हीचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. आता तेल गरम होतंय तोपर्यंत इथे मी साधारण पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि या लसणाच्या पाकळ्या अशा हलक्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत किंवा ठेचून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर या तेलामध्ये मस्त अशा तळून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता याचा रंग मस्त खरपूस असा आलेला आहे. आता या लसणाच्या पाकळ्या बाजूला काढून घ्यायच्या आणि त्याच तेलामध्ये इथे आपण दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतलेले होते आणि ते सुद्धा व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. याचा सुद्धा रंग आपल्याला हलका असा तांबूस आणायचा आहे. कांदा व्यवस्थित तळला गेलेला आहे, हा सुद्धा बाजूला काढून घेऊयात. आता यानंतर इथे मी घेत आहे दोन हिरव्या मिरच्या. तेलामध्ये जर अख्खी मिरची डायरेक्ट तुम्ही टाकली तर तेल उडू शकतं, तर त्यामुळे काय करायचं, प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तुम्हाला हिरवी मिरची तळायची असते असं त्याचं पोट चिरायचं, म्हणजे ही मिरची तेलात गेल्यानंतर उडत नाही. हिरव्या मिरच्या एकीकडे तळत आहेत तोपर्यंत या तेलामध्ये मी साधारण चार ते पाच बेडगी मिरची टाकून घेतलेली आहे आणि ही सुद्धा आपण छान अशी तळून घेतोय. यानंतर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो अशा दोन त्याच्या फोडी केलेल्या आहेत आणि त्याच्या आतल्या बिया सोबतच जे पाणी आहे ना ते सगळं काढून घ्यायचंय आणि नंतर हे टोमॅटो आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचंय. तेलामध्ये व्यवस्थित मौसूद असं हे टोमॅटो शिजवून घेऊयात. टोमॅटो मऊ झाल्यानंतर आता आपण तेलातून काढून घेतोय आणि इथं तुम्ही बघू शकता याच्यावरची ही जी साल आहे ती अगदी सहजरित्या बाजूला होते, ती काढून घ्यायची. टोमॅटो थोडेसे गरम आहेत पण इतर पदार्थ आपले थंड झालेत तर ते सगळे अशा पद्धतीनं हातानं मी चुरून घेते. खूप सहजरित्या हे हातानं अशा पद्धतीनं मॅश होतात, मिक्सरची वगैरे काही आवश्यकता नाही आणि मिक्सरमध्ये करण्यापेक्षा हातानंच आपण ज्यावेळेस हे असं चुरतो ना तर त्याची चव छान येते.
तर इथे अशा पद्धतीनं हे सगळं व्यवस्थित असं मी चुरून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपला टोमॅटो देखील थोडासा सोमट झालेला आहे. हा टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये असा चुरून घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य छान अशा पद्धतीनं आपण एकत्रित केलेलं आहे, चांगलं चुरून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला टाकायची आहे डाळ. तर इथे बघा तुम्ही छान मस्त मौसूद अशी डाळ शिजलेली आहे, बघू शकता. आपल्याला आहे ना या रेसिपीसाठी अशी थोडीशी घट्टसरच डाळ हवी आहे की ज्याच्यामध्ये थोडंसं कमी प्रमाणात पाणी असेल. तर छान घट्ट अशी डाळ आपण एका साईडला काढून घेऊयात. खूप जास्त टाकायची नाही आहे, बेतानच टाकायची, नाहीतर मग त्याचा जो तिखटपणा आहे ना थोडासा तो कमी होईल. तर आता असंही आपण त्याच्यामध्ये बेडगी मिरची जी वापरली आहे ती रंगासाठी आणि हिरवी मिरची चवीपुरती, तर त्यामुळे त्याच बेतानं इथं मी डाळ घेतलेली आहे. यामध्येच एक छोट्या आकाराचा एकदम बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कसुरी मेथी, बस. आता हे सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघताय ना काय अप्रतिम असा याला रंग आलेला आहे. आणि याच्यामध्ये जे पदार्थ आणि ज्या पद्धतीनं आपण वापरलेले आहे ना ते फक्त लक्षात घेऊनच असं तोंडाला पाणी सुटतंय. एकदम भन्नाट अशी याची चव लागते, माहिती आहे का. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर
किंवा भाताबरोबर. इथं तुम्ही बघू शकता मी मस्त गरमागरम भात घेतलेला आहे, वरनं थोडीशी चटणी आणि साजूक तूप. अप्रतिम भन्नाट अशा चवीचा हा बेत तयार होतो. कमी साहित्य लागणारी अशी ही रेसिपी आहे. मला असं वाटतं की तुम्ही एकदा नक्की ट्राय करावी.
आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.